महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन. आजच्या या मंगलमय प्रसंगी खरं तर या पवित्र वर्षावासाच्या काळामध्ये घायल परिवार आणि भाले परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी एका बौद्ध भिक्षूला अर्थात धर्मगुरूला आज मोठ्या श्रद्धेनं अगदी शुद्ध अंतकरणातून, निर्मळ अंतकरणातून जे काही आपण अन्नदान दिलं, भोजनदान दिलं. प्रिय सज्जनांनो, खरं तर बौद्ध धर्मामध्ये दानाला अत्यंत महत्वाचं स्थान आहे. सिद्धार्थ गौतम यांनी सुद्धा आपल्यासारखाच त्यांच्या माता पित्यांच्या पोटी जन्मग्रहण केला. इतर काही देवी देवतांचे इतिहास जर आपण बघितलं तर कोणाचा झाडात झाडातून जन्म झाला, तर कोणाचा तळ हाताच्या फोडातून जन्म झाला, तर कोणाचा पहाडातून जन्म झाला, तर कोणाचा कशातून, तर कोणाचा कशातून. परंतु सिद्धार्थ गौतम यांनी आपल्यासारखाच माता पित्यांच्या पोटी जन्मग्रहण केला आणि मानवी जीवनामध्ये दुःख का आहे, दुःखाचं कारण काय आहे, दुःखाचं मूळ कारण काय आहे याचा शोध घेण्यासाठी, कारण सिद्धार्थ गौतमाच्या अगदी बालवयामध्ये त्यांच्या मनामध्ये असा एक प्रश्न निर्माण झाला, हे असं का, हे असं का नाही? माणूस त्यांनी त्यांच्या नगरामध्ये असे वेगवेगळे चार प्रसंग बघितले. एकदम जर्जर आजारी माणूस, एकदम दुखेला माणूस, एक मेलेलं प्रेत बघितलं गेलं, असे अनेक आपण ते इतिहासामध्ये बघतोय. परंतु सिद्धार्थ गौतमाच्या बालवयापासून त्यांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण झाला, हे असं का, हे असं का नाही, हे नेमकं होण्याचं पाठीमागे कारण काय आहे आणि म्हणून याचा कारण आपण शोधलं पाहिजे, असं सिद्धार्थ गौतमाच्या मनाशी त्यांनी अशी खुणगाठ बांधली. आणि मग याचा शोध घ्यायचा तर याचा शोध घरामध्ये घेऊन, पत्नीसोबत राहून, मुलासोबत राहून, राजहवेलीमध्ये राहून याचा शोध घेता येणार नाही. आणि म्हणून सिद्धार्थ गौतमाने मनाशी संकल्प केला की आपण हे सर्व त्यागलं पाहिजे, याचा याच्यापासून आपण दूर गेलो पाहिजे आणि याचा शोध घेतला पाहिजे. आपण भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म हा ग्रंथ आपण सर्वांनी वाचलेला आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. वर्षावासाच्या काळाच्या निमित्तानं तीन महिने या ग्रंथाचा आपण प्रत्येक विहारामध्ये त्याचं वाचन केलं जातं. या भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण बुद्धाचं जीवन चरित्र त्या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी रेखाटलेलं आहे. सिद्धार्थ गौतमाचे वडील शुद्धोधन राजा त्यांची आई महामाया, सिद्धार्थ गौतमाची पत्नी यशोधरा, सिद्धार्थ गौतमाचा मुलगा राहुल, हे संपूर्ण त्या ग्रंथामध्ये आहे. मी वेगळं काही नवीन सांगण्याचं मला काही उचित वाटत नाही. सिद्धार्थ गौतमाने ग्रहत्याग करूच नाही, कारण सिद्धार्थ गौतमाची एका ज्योतिषाने भविष्यवाणी केली होती बच-, बचपनामध्ये की शुद्धोधन राजाला सांगितलं होते की राजा, तुझ्या पोटी जन्मास आलेला हा जो मुलगा आहे याने जर का संन्यास जर घेतला तर हा सम्यक संबुद्ध झाल्याशिवाय राहणार नाही, आणि याने जर का संसार केला, प्रपंचामध्ये राहिला तर हा चक्रवर्ती राजा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शुद्धोधन राजाला असं वाटलं, साहजिक आहे, कोणाच्याही आई वडिलांना असं वाटत नाही की माझा मुलगा दूर गेला पाहिजे म्हणून, माझ्या मुलानं घरदार सोडलं पाहिजे म्हणून, माझ्या मुलानं संन्यास घेतला पाहिजे म्हणून, माझ्या मुलानं परिवारापासून दूर गेलं पाहिजे म्हणून, असं कोणत्याही आई वडिलाला वाटत नाही. मग त्या आई वडिलांचा तो मुलगा कसा जरी असला, तो सज्जन असला, दुर्जन असला, लफंगा असला, बदमाशगिरी करणारा असला, कितीही बदमाशगिरी करणारा असला तरीही त्या मुलाच्या आई वडिलांना वाटत नाही की आपला मुलगा लांब गेला पाहिजे, घरदार सोडलं पाहिजे म्हणून. नेमकं त्याच पद्धतीने शुद्धोधन राजाला वाटलं की आपल्या एकुलत्या एका मुलानं अर्थात सिद्धार्थ गौतमानं ग्रहत्याग केला नाही पाहिजे, संन्यास घेतला नाही पाहिजे, आणि म्हणून या सिद्धार्थ गौतमाचं मन संसारामध्ये रमावं म्हणून, हे सारं ग्रंथामध्ये आहे, आपण वाचलेलं असेल, परंतु मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगू लागलोय. सिद्धार्थ गौतमाने ग्रहत्याग केलाच नाही पाहिजे, संन्यास घेतलाच नाही पाहिजे म्हणून त्यांच्यासाठी अनेक प्रकारच्या सुख सुविधा त्यांनी उपलब्ध करून ठेवल्या होत्या. अनेक प्रकारचे दास दासी नोकर चाकर त्यांच्या सेवेला चोवीस तास सेवेला ठेवले होते. जो राजकुमार सोन्याच्या ताटामध्ये भोजन घेत होता, जो राजकुमार उंच उंच मुलायम आसनावरती झोपत होता, या राजकुमाराला बाहेरचं वातावरण काही जाणवूच नाही म्हणून शुद्धोधन राजाने सिद्धार्थ गौतमासाठी तीन ऋतूची तीन राजमहाल बांधले होते. उन्हाळ्याचा राजमहाल वेगळा, पावसाळ्याचा राजमहाल वेगळा, हिवाळ्याचा राजमहाल वेगळा, आणि हे सर्व काही राजवैभव सिद्धार्थ गौतमासाठी शुद्धोधन राजाने तयार केलं असताना सुद्धा केवळ मानवी जीवनामध्ये दुःख का आहे, दुःखाचं कारण काय आहे, माणूस दुःखी का होतो, माणूस जन्मतो तर का जन्मतो, कशा पद्धतीने जन्मतो, आणि माणूस मरतो तर का मरतो, आणि मेल्यानंतर त्याची काय अवस्था आहे, याचा शोध घेण्यासाठी सिद्धार्थ गौतमाने मनाशी संकल्प केला, मनाशी विचार केला. या तीन ऋतूच्या तीन राज हवेलीमध्ये राहून या प्रपंचामध्ये राहून, पत्नीसोबत मुलासोबत राहून याचा शोध मला घेता येणार नाही. आणि म्हणून सिद्धार्थ गौतमाने आपले तीन ऋतूचे तीन राजमाल, सुंदर अशी यशोधरा नावाची पत्नी, सुंदर असा राहुल नावाचा मुलगा, हे सर्व काही राजवैभव हे सोडलं आणि जंगलामध्ये गेले. आणि जंगलामध्ये गेल्यानंतर सिद्धार्थ गौतमाने ध्यान, मनन, चिंतन, विपश्यना, मेडिटेशन करून भगवंताला दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला, सम्यक संबोधीचा साक्षात्कार झाला. आणि तोच सम्यक संबोधीचा साक्षात्कार भगवंताने या अखंड मानव जातीच्या कल्याणासाठी भगवंताने सांगितला. आणि याच्यातूनच भगवंताने सांगितलं की जर माणसाला विकारातून, भयातून, दुःखातून, संकटातून मुक्त व्हायचं असेल, शुद्ध जीवन जगायचं असेल, निर्मळ जीवन जगायचं असेल, तर माणसाला दहा मार्ग भगवंताने सांगितले. जो कोणी मनुष्य या दहा मार्ग पार करून जातो, या दहा मार्गाचं आचरण करून आपलं जीवन व्यतीत करतो, तो मनुष्य मात्र निश्चित दुःखातून, विकारातून, भयातून, संकटातून, अनेक प्रकारच्या विकारातून मनुष्य मुक्त होतो. त्यालाच पाली भाषेमध्ये दहा पारमिता म्हणतात. आणि या दहा पारमितापैकी एक महत्वाची पारमिता भगवंतांनी सांगितली, ती म्हणजे दान पारमिता. या दान पारमितेला जाणून ज्या ज्या लोकांनी भगवंताला आणि भगवंताच्या भिक्खू संघाला, धम्माच्या भगवंताच्या धम्म कार्याला ज्या ज्या लोकांनी अशा प्रकारचं सहकार्य केलं, मदत केली, दान धर्म केला, ते ते लोक मात्र आजही आपल्याला बौद्ध साहित्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. जसं की प्रसेनजित राजा आहे, अनाथ पिंडक आहे, सुजाता आहे, विशाखा आहे, आम्रपाली आहे, सुकेशनी आहे, अलीकडल्या काळामध्ये सम्राट अशोक राजा आहे, की या लोकांनी अशा प्रकारचं धम्म आचरण केलं, धम्माचं पालन केलं, धम्म कार्याला हातभार लावण्याचं काम केलं, धम्म कार्याला दान धर्म करण्याचं काम केलं. बौद्ध साहित्यामध्ये एक सुजाता नावाची भगिनी होऊन गेली, जिनं काही भगवंताला महानस काही सोनं, चांदी, शेती बाडी, धन दौलत, पैसा अडकास काही दान दिलं नाही, पण काय दान दिलं? आपल्या श्रद्धेनं, शुद्ध अंतकरणातून, निर्मळ अंतकरणातून एक वाटीवर खीर दान दिली. म्हणतात ना, देणाराही त्याच लायकीचा पाहिजे आणि घेणाराही त्याच लायकीचा पाहिजे, तेव्हा कुठं देणाराचा आणि घेणाराचा लाभ होत असतोय. आणि जेवढ्या श्रद्धेनं भगवंताला खीर दिली तेवढ्याच श्रद्धेने भगवंताने ती खीर ग्रहण केली आणि त्याच खिरीच्या बलावरती सिद्धार्थ गौतमाला सम्यक संबोधीचा साक्षात्कार झाला, दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला. ती सुजाता निघून गेली, बुद्ध निघून गेले, त्या काळाला अडीच हजार वर्ष लोटले, परंतु त्या भगिनीनं केलेलं कुशल कर्म, त्या भगिनीनं केलेलं सत्कर्म, दान कर्म खिरीचं दान आजही बौद्ध साहित्यामध्ये, इतिहासामध्ये पाहावयास मिळते. आज जे आपण खीर बनवली भोजनामध्ये किंवा दर पौर्णिमे पौर्णिमेला आपण जे खीरदान करतोय ते याचं महत्व सुजातापासून आलेलं आहे, लक्षामध्ये. आणि म्हणून दानाला बौद्ध साहित्यामध्ये अत्यंत महत्वाचं आहे. एक आम्रपाली नावाची भगिनी, जिला लोक नगराची गणिका समजत होते, परंतु या गणिकेनं भगवंताला आणि भगवंताच्या पाचशे भिक्खू संघाला भोजनदान दिलं. आणि भोजनदान देऊनच थांबली नाही, तर तिच्या पाचशे एकर असलेलं आम्रवन भिक्खू संघाला दान दिलेलं आहे. ते आम्रवन आजही वैशालीला जशास तसा आहे. आम्ही जेव्हा बुद्धगयेचा टूर घेऊन जातोय तर आम्ही सर्व हे ठिकाणं जवळपास सत्तर ते बहात्तर ठिकाण आम्ही लोकांना दाखवतोय. इतर लोकांचे जे काही टूर असतात तर ते ठिकाणं गहाळ करतात, ते दाखवत पण नाहीत, कारण त्यांनी एक ठिकाण गहाळ केलं तर दहा पंधरा हजार रुपये त्यांचे वाचतात. आणि म्हणून वीस दिवसामध्ये ते दोन चार ठिकाणं सहज गहाळ करतात. हे लोकांना प्रवासामध्ये कळत नाही, माहीत होत नाही. आणि काही लोक टूर काढतात तर ते एका ठिकाणी गाडी उभी करून देतात आणि त्यांना सांगतात की असं असं ठिकाण आहे, तुम्ही जाऊन बघून या. त्याची काही माहिती नाही, तिथं वंदना नाही, तिथं प्रवचन नाही, तिथं ध्यान नाही, काय नाही. परंतु आम्ही जेव्हा टूर घेऊन जातोय तर प्रत्येक स्थळाची माहिती, प्रत्येक स्थळाचा इतिहास काय आहे, तिथे भगवंताच्या जीवनामध्ये कोणती घटना घडली, कधी घटना घडली, कशा प्रसंगी घडली, त्या ठिकाणी वंदना प्रवचन आम्ही त्या ठिकाणी देत असतोय. आणि मग आजही जेव्हा जेव्हा आम्ही लोकांना घेऊन जातोय त्या त्या ठिकाणी तेव्हा तेव्हा आम्ही सर्व ठिकाणं छोटे मोठे जवळपास आपण वीस दिवसामध्ये एकोणावीस दिवसामध्ये सत्तर बहात्तर ठिकाण आपण दाखवतोय. आम्ही सांगायचं तात्पर्य असं आहे की आम्र आम्रपालीनं दिलेलं जे आम्रवन आहे ते आजही जशास तसं आहे. लक्षामध्ये आम्ही सांगायचं तात्पर्य असं आहे की ज्या ज्या लोकांनी भगवंताला, भगवंताच्या भिक्खू संघाला मग कोणी भोजनदान दिलं असेल, कोणी चिवरदान दिलं असेल, कोणी विहार बांधून दान दिलं असेल, आहे की नाही. श्रावस्तीला अनाथ पिंडकाचा अनाथ पिंडक नावाचा एक उपासक, त्यांनी सोन्याच्या मोहरा अंथरून जमीन खरेदी करून भगवंताला विहार बांधून दान दिलं. तो अनाथ पिंडक आज जिवंत आहे, इतिहासामध्ये जिवंत आहे. ती शरीराने नाही, हाडामासाने नाही जिवंत, परंतु तो जिवंत आहे ते दान कर्मामुळे. आणि म्हणून असे अनेक राजे महाराजे उपासक असे लोक होऊन गेले भगवंताच्या काळामध्ये की ज्यांनी अशा प्रकारचं धम्म आचरण केलं, धम्माचं पालन केलं. आणि धम्माचं पालन करून, धम्माचं आचरण करून कोणी श्रोतापन्न, सकृदागामी, कोणी अनागामी या स्टेपला प्राप्त झाले, कोणी अरहंत झाले. लक्षामध्ये. आणि म्हणून आजच्या या मंगलमय प्रसंगी मी आज खरं तर वकील साहेबांना सहज शहरामध्ये आलो तर सहज साहेबांना भेटावं म्हटलं, कारण त्यांना टूरला जाण्याच्या अगोदर भेटायचं होतं. तर ते म्हणले मी गुलबर्ग्याला चाललो भंतेजी.
तर मला वाटलं सहज चालले काय की, आणि टूरमध्ये पण बघितलं मी तर त्यांच्या दोघांचीच फोटो दिसत होते. मला वाटलं दोन तीन दिवस सुट्ट्या होत्या, पंधरा ऑगस्टच्या सुट्ट्या होत्या म्हणून ते फिरायला गेले काय की. पुन्हा आज त्यांच्याकडून निरोप लागला की जवळपास दोन बस होत्या आणि शंभर एक उपासक होते. तर सहज पाच दहा मिनिटासाठी भेटायला गेलो असता त्यांनी आग्रह केला की म्हणे भंतेजी वर्षावास चालू आहे आणि आमच्या मॅडमचं खरं तर तुमचं नाव घेतलं त्यांनी की आमच्या मॅडमचा आग्रह आहे की भंतेजींना भोजनाला बोलवलं पाहिजे आपण कधीतरी. तर मग ते म्हणले भंतेजी आजच आले तर आजच घ्या भोजन, मला थोडंसं काम आहे तर मला आज जमणार नाही. पण ते म्हणले तुमचं काम करा आणि जाता जाता तुम्ही भोजन घ्या, मी मॅडमला सांगतो की मॅडमला सहज फोन केला त्यांनी तर लगेच मॅडमला नाही नाही मी तयार करते भोजन, आणि लगेच भोजन तयार केलं. आणि ठरलेल्या वेळेप्रमाणे अगदी वेळेच्या आत आणि या पवित्र वर्षवासाच्या काळामध्ये अतिशय श्रद्धेनं, अतिशय शुद्ध अंतकरणातून, निर्मळ अंतकरणातून अगदी भंतीजी यायचं म्हणलं तर आपण सर्व अगदी दारापासून फुलांची रांगोळी काढून, कलर रांगोळी काढून सुद्धा आणि भंतींचं स्वागत सत्कार आपण जे काही आपण मोठ्या शुद्ध अंतकरणातून केलं. खरं तर हा धर्मगुरूंचा गौरव करणं, धर्मगुरूंचा आदर सत्कार करणं हे फार पुण्याचं काम आहे, महत्वाचं काम आहे आणि ही संधी कोणाला पण मिळत नाही. लक्षामध्ये आज मला वाटतं या तुमच्या या वस्तीमध्ये जवळपास दोन एक हजार घरं असतील, पण ही दोन हजार घरातून कोणाला तरी संधी मिळाली का? नाही ना. याला पण पुण्य लागते. धर्मगुरूंचं दर्शन लाभ होणं हे पण पुण्याचा लाभ आहे. त्या धर्मगुरूंना भोजनदान देणं, पाणी देणं किंवा भंतेजींना अत्यावश्यक ज्या वस्तू लागतात त्या अत्यावश्यक वस्तू दान देणं हे कुणाला पण लाभत नाही. किंवा बुद्ध विहारामध्ये जाऊन वंदनाशील ग्रहण करणं हे पण कुणाला पण मिळत नाही. आणि निश्चित निश्चित तुमच्या दोन्ही परिवारांचं आणि त्याच्यामध्ये म्हणतो ना आपण जसं दुधात साखर पडावी आणि सारं गोड गोड व्हावं त्या पद्धतीनं तुम्ही जरी भंतीजीला बोलावलं पण भंतीजी आले म्हणून नुसतं माहीत जरी पडलं तर आमच्या हिवाळ्यातही आल्या. आणि या ठिकाणी निश्चित आपण सर्वांनी भंतीजींना जे काही भोजनदान दिलं. बौद्ध धर्मामध्ये दानाला खूप अत्यंत महत्वाचं स्थान आहे. तुम्ही किती दिलं किंवा काय दिलं याला महत्व नाही, पण ते देताना तुम्ही कसं दिलं याला अगदी महत्व आहे. तुम्ही दहा रुपये दिले का पन्नास रुपये दिले का शंभर रुपये दिले का पाचशे रुपये दिले का दहा हजार दिले याला महत्व नाही, पण ते देताना तुम्ही कसं दिलं, कोण्या भावनेतून दिलं, कोण्या श्रद्धेने दिलं याला महत्व आहे. तुम्ही अन्नदान दिलं, भोजनदान दिलं, भोजनामध्ये तुम्ही काय दिलं याला महत्व नाही, पण ते देताना तुम्ही कसं दिलं ऐक नाही. सुजातानं भगवंताला श्रद्धेनं खीरदान दिली होती आणि तेवढ्याच श्रद्धेने भगवंतांनी ती खरं खीर ग्रहण केली आणि त्या श्रद्धेनं दिलेल्या दानामुळं आणि श्रद्धेनं ग्रहण केलेल्या त्या अन्न ग्रहण केल्यामुळं दोघांचाही लाभ झाला. सिद्धार्थ गौतमाला सम्यक संबोधीचा साक्षात्कार झाला आणि सुजाताचं नाव अजरामर जिवंत झालं, तिचं पुण्यकर्म झालं. तसं तुम्ही भोजनामध्ये आज काय दिलं? आमची बाई म्हणे तुम्ही कर कारलं काऊन केलं? पण कारलं का केलं हे नाही, कारलं तर उलट शरीरासाठी चांगलं आहे, ऐक नाही? कारलं कडू आहे म्हणून त्याच्या गुणधर्मावर जायचं नाही, आहे लक्षामध्ये? परंतु त्याचा लाभ शरीरामध्ये खूप चांगला आहे. म्हणून मम्मीला तू जे म्हणली ना की मम्मी भंतीतला तू कारलं काऊन केलं, तर भोजनामध्ये काय केलं याला महत्व नाही, पण कसं दिलं याला महत्व आहे. तर आपण खूप श्रद्धेनं त्या ठिकाणी आपण भोजनदान दिलं. या भोजन <coughs> या भोजनदानापासून नाही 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 खोकला येतो. या भोजनदानापासून तुम्हा सर्वांचं मंगल हो, तुम्हा सर्वांचं कल्याण हो, तुम्हा सर्वांच्या जीवनामध्ये सुख शांती समाधान आयुष्य आरोग्य संपत्ती बल प्राप्त होत राहो. तुम्हा सर्वांना दीर्घ आयुष्य लाभो. तुम्हा सर्वांच्या हातून अशाच प्रकारचं धम्माचं कार्य घडत राहो, भिक्खूंची सेवा घडत राहो, बाबासाहेबांच्या कार्याला पुढे नेण्यासाठी हातभार लागत राहो, अशी उदात्त मंगल कामना या ठिकाणी व्यक्त करतो. भगवंताच्या पाली आणि बुद्ध वचनातून तुम्हाला या ठिकाणी आशीर्वाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतोय. सर्वांनी हात जोडून आशीर्वाद ग्रहण करावा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. दुःखपत्ता च निदुःखा भयपत्ता च निभया शोकपत्ता च निशोका होन्तु सब्बेपि पाणिनो. एतावता च अम्मेहि सब्बतं पुण्यसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सबसम्पत्तिसिद्धियां. दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्षन्तु सर्वदा. भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता. सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चकानं च यं बलं अरहन्तानं च तेजेनं रक्षं वन्दामि सब्बसो. आकाशट्टा च भूमट्ठा देवा नागा महिन्दिकां पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु बुद्धशासनं. आकाशट्टा च भूमट्ठा देवा नागा महिन्दिकां पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु धम्मदेशनं. आकाशट्टा च भूमट्ठा देवा नागा महिन्दिकां पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु त्वं परन्ति. सवेन्त्यो विभजन्तु सर्वरोगो विनाशतु. माते भवन्त्वन्तरायों सुखी दीर्घायुकं भव. भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवतां सर्वबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवतां सर्वधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवतां सर्वसङ्घानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते.
बोला साधू.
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 वंदन करा. बुद्धं नमामि.
बुद्धं नमामि.
धम्मं नमामि.
धम्मं नमामि.
संघं नमामि.
संघं नमामि.
किंवा जय हो.